नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना e-kyc प्रक्रिया आणि गावनिहाय लाभार्थी यादी तपासणी आता चालू झालेली आहे. तर आता ladki bahin kyc last यादी कधी येणार आहे? तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना हा महाराष्ट्र सरकारने महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी घेतलेला हा निर्णय आहे. तर आता या योजनेचे मुख्य उद्देश महिलांना आर्थिक बळ आणि आरोग्य स्थिती सुधारणे, तसेच कुटुंब आणि जे समाजात निर्णय घेण्यास जे अधिक सक्षम करणे हा या मागचा हेतू आहे. तर आता बघा, या योजनेसाठी पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये इतकी आर्थिक मदत दिली जाते. आता ही रक्कम तुम्हाला आधार कार्ड संलग्न बँक खात्यात जमा केली जाते. जसे की आधार कार्ड जे बँक, ज्या बँकेमध्ये आधार कार्ड तुमचं लिंक आहे त्याच्यामध्येच तुम्हाला, त्या बँकेमध्येच तुम्हाला ते पैसे तिथं क्रेडिट केले जातात. तर आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी कोणत्या अटी पूर्ण केलेल्या आहेत हे सर्वांनाच माहिती आहे की महिला महाराष्ट्राची कायमस्वरूपी रहिवासी असावी, महिलेचे वय 21 ते 65 वर्षादरम्यान असावे, कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख जास्त नसावे, आर्थिक महिलेचे बँक खाते आधार क्रमांकाशी जोडलेले असणे बंधनकारक आहे. आता अर्ज करणारी जी कागदपत्रे आहेत ते आता आवश्यक कोणते आहेत? तर बघा, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, पासपोर्ट, राहण्याचा पुरावा, आधार जोडलेले बँक खात्याचे तपशील, आवश्यकतेनुसार विवाह प्रमाणपत्र. e-kyc पूर्ण करण्याची प्रक्रिया. आता योजनेच्या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्यावी लागणार आहे. तिथे आपल्याला जो आपला आधार कार्ड आहे, तो नंबर तिथे टाकायचा आहे. नंतर स्क्रीनवर तुम्हाला तो जो कॅप्चा दिसणार आहे तो कॅप्चा भरायचा आहे. नंतर मोबाईलवर तुम्हाला एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला तिथं टाकायचा आहे. नंतर काही वेळानंतर तुमचे पती किंवा तुमचे जे वडील आहेत, वडिलांचे किंवा पतीचं तिथं तुम्हाला आधार क्रमांकही टाकावा लागणार आहे. अशी सर्व माहिती योग्यरित्या भरून तिथं ते सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नंतर आता गावनिहाय लाभार्थी यादी कशी तपासावी? बघा, योजनेसाठी अर्ज केलेल्या महिलांनी आपले नाव लाभार्थी यादीत आहे की नाही हे तपासून घेणे महत्त्वाचे आहे. यादी तपासणीसाठी खाली सोप्या पायऱ्या वापरलेल्या आहेत, जसे की सरकार वेबसाईटवरती लाभार्थी यादी म्हणजे बेनिफिशियरी लिस्ट या पर्यायावरती क्लिक करून सर्वप्रथम जिल्हा निवडायचा आहे, त्यानंतर तालुका निवडायचा आहे, शेवटी तुमचं गाव निवडायचं आहे. नंतर स्क्रीनवरती तुम्हाला गावातील सर्व महिलांची पात्र यादी दिसणार आहे, ज्यामध्ये तुम्ही आपले नाव तपासू शकता. आता पात्र अपात्र ठरण्याची कारणे आणि महत्त्वाचा निर्णय म्हणजे नियम म्हणजे काही विशिष्ट नियम मोडल्यास महिलांना या योजनेसाठी अपात्र ठरू शकतात. अपात्रचे मुख्य कारण म्हणजे कुटुंबाचे जे आर्थिक उत्पन्न आहे ते निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त असणे, वयाची अट पूर्ण न करणे म्हणजे 21 वर्षाखालील किंवा 65 वर्षावरील म्हणजे वयाची अट तुमची पूर्ण न करणे, लाभार्थी किंवा तिच्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरीत असणे, नंतर तुम्ही लाभार्थी जर टॅक्स भरत असेल तर त्यांना ते सुद्धा इथं अपात्र होऊ शकतात. नंतर कुटुंबाकडे जर चारचाकी वाहन असेल म्हणजे फोर व्हीलर असेल तर ते सुद्धा इथं अपात्र होऊ शकतात.
आता e-kyc पूर्व प्रक्रिया पूर्ण न करणे किंवा अर्जात चुकीची माहिती देणे. e-kyc पूर्ण न करणे म्हणजे आता जी सरकारने माहिती दिलेली आहे की e-kyc केल्यानंतरच तुम्हाला पुढचे आता जे हप्ते आहेत ते मिळणार आहेत, तर लवकरात लवकर e-kyc करणे हे बंधनकारक आहे, नाहीतर तुम्ही अपात्रता ठरू शकता. आता महत्त्वाची सूचना म्हणजे जी महिला अपात्र ठरेल तर तिला पुढील महिन्यापासून योजनेचे जे पैसे आहेत ते मिळणार नाहीत. परंतु सरकारने स्पष्ट केले आहे की अपात्र ठरण्यापूर्वी महिलेच्या खात्यात जमा झालेला पैसा तो परत मागितला जाणार नाही. तर अशा प्रकारे तुम्ही जर e-kyc केलेली नसेल तर तुम्हाला याच्या लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळू शकणार नाहीये, अशी माहिती अदिती तटकरे मॅडम यांनी दिलेली आहे. लवकरात लवकर आपली e-kyc करून घ्यायची आहे.
तर ज्या महिलांची e-kyc करायची राहिलेली आहे त्यांनी लवकरात लवकर e-kyc करून घ्यायची आहे आणि लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या चॅनलवरती नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी न्यूज अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.